पहिला विकेंड जे आहे मराठी सिनेमाचा पूर्ण झालेला आहे. 12 सप्टेंबर रोजी 3 मराठी सिनेमा जे आहेत क्लॅशमध्ये रिलीज झाले होते आणि तिन्ही मराठी सिनेमांनी बऱ्यापैकी एक चांगली कमाई केली मी असं म्हणू शकतो. कारण की मागील काही 2025 जर 6 महिन्यातील आपण हाल बघितला मराठी सिनेमांचा तर त्यापेक्षा तरी कुठेतरी बेटर कमाई मराठी सिनेमांनी करून दाखवलेली. बघा, बिन लग्नाची गोष्ट ज्या सिनेमाने पहिल्या दिवशी 8 लाखाची कमाई केली होती, दुसऱ्या दिवशी देखील या सिनेमाने चांगली कमाई करत 18 लाख रुपये जे आहेत बॉक्स ऑफिसवरती कमवले होते. आणि तिसऱ्या दिवशी बऱ्यापैकी चांगली ग्रोथ दाखवत काल बुकमायशोवरती हा चित्रपट ट्रेंडिंगवरतीही होता. आणि तिसऱ्या दिवशी या सिनेमाची कमाई झालेली आहे बघा जवळपास 27 लाख रुपये. टोटल या सिनेमाने नेटमध्ये कमवलेले आहेत एकूण 53 लाख रुपये. तर हाच आकडा पहिल्या विकेंडसाठी ग्रॉस कलेक्शनमध्ये 58 लाखांवरती गेलेला आहे. यानंतर आता लास्ट आणि शेवटचा सिनेमा म्हणजे की आरपार. आरपार याही सिनेमाने बऱ्यापैकी ग्रोथ दाखवली व पहिल्या दिवशी या सिनेमाने 12 लाखांचा आकडा गाठला होता बघा. त्यानंतर 19 लाख या सिनेमाने दुसऱ्या दिवशी कमवून दाखवले. तिसऱ्या दिवशी हा सिनेमा जो आहे आरपार याने बऱ्यापैकी ग्रोथ दाखवली व 29 लाख रुपये या सिनेमाने आपल्या तिसऱ्या दिवशी कमवली. टोटल या सिनेमाची 3 दिवसाची कमाई झालेली आहे बघा 60 लाख रुपये आणि ग्रॉस कलेक्शन जर पाहायला गेलं तर ते झालेलं आहे 68 लाख रुपये. अशा प्रकारे हा सिनेमा जो आहे या तिन्ही सिनेमा बऱ्यापैकी बाकी जे रिलीज झालेले 2025 मधील मराठी सिनेमा आहेत त्यापेक्षा बेटर कमाई करून दाखवलेले आहे. त्यामुळं मी तरी थोडंफार समाधानकारक कमाई आहे असं म्हणू शकतो. आणि दशावतार तर काय करत आहे तुम्हाला माहितीच आहे. तर नक्की तुम्ही या आठवड्यामध्ये तुम्हाला जर वेळ असेल तर मराठी सिनेमाला जा, आणखी 4-5 दिवस बाकी आहेत हा आठवडा संपण्यासाठी. आणि तुमचं मतही मला कमेंट्समध्ये शेअर करा. Thank you.